ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी पंचायत समिती निवडणुकीसाठी गणनिहाय आरक्षण सोडत सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी राहुरी येथील तहसील कार्यालयामध्ये जाहीर करण्यात आली आहे. तसेच अहिल्यानगर इथे जिल्हा परिषद गटाची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या पंचायत समिती गणनिहाय आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी श्रीमती मनीषा राशीनकर यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिलं, तर तहसीलदार नामदेव पाटील आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी सोडत प्रक्रिया राबवली आहे. याप्रसंगी लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून दहा गणांची सोडत काढण्यात आली. यामध्ये ब्राह्मणी, गुहा, कोल्हार खुर्द गणात सर्वसाधारण महिला आरक्षण, सात्रळ टाकळीमिया गणात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण, तसेच वांबोरी, उमरे आणि मानोरी गणात सर्वसाधारण व्यक्ती आरक्षण, बारागाव नांदूर अनुसूचित जमाती महिला, डिग्रस अनुसूचित जाती व्यक्तींसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलंय. शांततेत आणि मोठ्या उत्साहात आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यावेळी नंदुभाऊ डोळस, सचिन म्हसे तसेच ज्ञानेश्वर बाचकर, रवींद्र म्हसे, अरुण साळवे, कांतीलाल जगदने, सतीश बोरुडे, पिंटू नाना साळवे, अशोक ढोकणे तसेच आदिनाथ तनपुरे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. तसेच अहिल्यानगर इथे झालेल्या जिल्हा परिषद गटाचे आरक्षण सोडतमध्ये राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणी गटात सर्वसाधारण व्यक्ती, गुहा गटात सर्वसाधारण पुरुष, बारागाव नांदूर गटात अनुसूचित जमाती महिला तसेच वांबोरी गटात सर्वसाधारण महिला अशी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे.
आज राहुरी तालुक्याच्या पंचायत समितीचे दहा गणांचे आरक्षण सोडत पार पडली.
त्या सोडतीमध्ये सर्वप्रथम अनुसूचित जाती, त्यानंतर अनुसूचित जमाती, त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यानंतर सर्वसाधारण ह्या क्रमाने सोडत काढण्यात आली. अनुसूचित जातीसाठी एक गण दिग्रस गण आरक्षित करण्यात आला. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी बारगाव नांदूर हा गण आरक्षित करण्यात आला. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी टाकळी मिया आणि सात्रड हे दोन गण आरक्षित करण्यात आले. हे आरक्षण झाल्यानंतर महिला आरक्षण काढण्यात आले. या महिला आरक्षणामध्ये बारगाव नांदूर अनुसूचित जमाती महिला या गटासाठी ते या हा गण महिलेसाठी आरक्षित करण्यात आला. त्यानंतर टाकळी मिया नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी आरक्षित करण्यात आले. त्यानंतर कोल्हार खुर्द, ब्राह्मणी आणि गुहा हे तीन गण सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित करण्यात आले. आणि ह्या सर्व प्रक्रियेदरम्यान नियंत्रक अधिकारी म्हणून आदरणीय उपजिल्हाधिकारी मनीषा राशीनकर मॅडम आमच्या समवेत उपस्थित होते. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.